नाशिक रोड रेल्वे स्थानकात एका महिला प्रवाशाचा जीव वाचविण्यात यश आलंय. दहा जुलैला विदर्भ एक्सप्रेस नाशिक रोड स्थानक सोडत असताना इंजिनपासून दुसऱ्या डब्यातून घाईघाईत उतरताना तिचा तोल गेला आणि ती खाली पडली. पूजा सद्गुरू गोस्वामी असं महिलेचं नाव असून विदर्भ एक्सप्रेसचा वेग जास्त असल्यानं महिला प्रवाशाचा उतरताना तोल बिघडला आणि ती खाली प्लॅटफॉर्मवर पडून गाडी खाली येणार. त्याच दरम्यान बीट एच टू या ठिकाणी कर्तव्यावर तैनात असलेले कॉन्स्टेबल योगेश गवाड यांनी तत्परता आणि शहाणपण दाखवत एम एस एफ कर्मचारी खंडू गोलवाड यांच्यासह आपला जीव धोक्यात घालून सदर महिला प्रवाशाला ट्रेन खाली येण्यापासून वाचवलं. महिलेला Nashik road R P F police ठाण्यात आणून विचारणा करून तिला घरी पाठविण्यात आले. घटनेत महिला प्रवासी आणि कर्मचारी यांना कोणत्याही प्रकारची दुखापत झाली नाही. संबंधित हवालदार योगेश गवाड आणि एम एस एफ कर्मचारी खंडी खंडू गोलवाड या कर्मचाऱ्यांनी आपल्या कर्तव्याप्रती निष्ठा आणि प्रामाणिकपणा दाखवून सदर महिला प्रवाशाचे प्राण वाचवले. त्याबद्दल वरिष्ठांनी त्यांचं कौतुक केलंय.